मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याचं ठाकरेंच्या सेनेकडून सुशोभीकरण केलं जाणार आहे. सीसीटीव्ही बसवण्यासोबतच पुतळ्याचं सुशोभीकरण देखील केलं जाईल. मीनाताई ठाकरे स्मृती स्मारक समिती मुंबई यांच्या वतीनं पालिकेला पत्र देण्यात येणार असून सुशोभीकरणाची परवानगी घेण्यात येणार आहे. यामध्ये पुतळ्याची डागडुजी तसंच पुतळ्याच्या वरील शेड जीर्ण झाल्यानं त्याचंही नूतनीकरण केलं जाईल. आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांनी.
मुंबईच्या शिवाजी पार्क येथील स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर काल रंग फेकण्याचा प्रयत्न झाला होता आणि त्यानंतर तणावपूर्ण शांतता देखील झाली होती. दोन्ही ठाकरे बंधू या ठिकाणी आले होते. त्यानंतर आरोपीला देखील पकडण्यात आलेला आहे. परंतु आता या स्मारकाची डागडुजी करणार आहे, सुशोभीकरण केलं जाणार आहे आणि त्यासाठी अशा प्रकारे बांबू लावून ताडपत्री देखील सभोवताली लावली जाणार आहे. आणि गेल्या अनेक दिवसांपासून अशा प्रकारचं सुशोभीकरण केलं जावं अशा प्रकारची एक मागणी होत होती. कारण आपल्याला माहिती आहे की जो आपण वरती बघितलं तर जे स्म पुतळ्याच्या वरती जो भाग आहे त्याला वरती तडे गेलेले आहेत. खास करून वरती जे कॉन्क्रीट आहे त्याचबरोबर पिलर आहे ते अशा प्रकारे तुटले गेलेले आहेत.
स्वर्गीय मीनाताई ठाकरे स्मृती स्मारक समिती करते. विशाखाताई राऊत, प्रवीण पंडित, खासदार आहेत, आमदार आहेत, हे फॉलोअप घेऊन नूतनीकरण करणार आहेत. त्याच्या अगोदर डागडुजीचं काम आहे ना, ते आपण चालू करतोय. जे रेडीज झालं आहे, जे सगळं खराब आहे, ते तात्विक स्वरूपात चालू करायला सांगितलंय काम.
ओके, सीसीटीव्ही देखील लावली जाणार आहेत.
सीसीटीव्ही पण लावले जाईल, पुन्हा असं घटना घडणार नाही त्याची काळजी काय घ्यायची ते पण आपण काम करतोय.
हां, ओके, सुशोभीकरण करायचंच होतं, नियोजित होतं, परंतु कालच्या घटनेनंतर बऱ्याचशा कलर देखील पडलेला आहे, रंग पडलेला आहे आणि त्यानिमित्तानं आता सुशोभीकरण आणि डागडुजीचं काम हे या समितीच्या वतीनं घेतलं जात आहे. व्हिडिओ श्रीनिवाससह कृष्णात पाटील, झी मीडिया, मुंबई.